हाय, ऑफिसवरून घरी जाते. घरी जाता जाता इथं बसते मी शाळेच्या इथे. कुठलं तरी इंग्लिश मिडियम आहे, बसते आपल्या इथे. लास्ट टाइम पण बघा संडेला बसले होते. सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला की आपण हेल्पलाईन चालू करत आहोत. S I multi services माझ्याच बिझनेसचं नाव आहे. मी या बिझनेस या नावे पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा एम एस एम ईचे सर्टिफिकेट्स, शॉप ॲक्ट्स वगैरे सगळं तयार करत असते, मदत करत असते. सोबतच मी जॉबही करत होते ना. गेले पंधरा एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, पंधरा आता सोळा वर्षाचा म्हणायला हरकत नाही, सोळा सतरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. सो बरेच जण सल्ला मागत असतात जॉबसाठीचा, प्लेसमेंटसाठी काय करूया किंवा जॉब मिळण्यासाठी काय करूया. सल्ले तर देत असतेच आहे मी. तर तोच विचार केला की आपण थोडंसं ऑफिशियल प्रोफेशनली करू याच्यामध्ये उतरण्याचा. तर मी आठ दिवसाचे आठ म्हणजे सात दिवस असतात, आठवड्याचे सात दिवस असतात. तर सात दिवसामध्ये आपण दररोज एक एक विषय हाताळणार आहोत. अशा पद्धतीचं सॉर्ट आउट चालू आहे. मी तुम्हाला आधी म्हणाल्याप्रमाणे की हे फ्री आहे तोपर्यंत त्याचा लाभ घ्या. हळूहळू परत तुम्ही म्हणाल की आम्हाला माहीत नव्हतं. जसजसं याची प्रसार वाढेल तसतसं काही गोष्टीमध्ये ऑब्विसली बिझनेस त्याच्यात प्रोफाईल येणार, ते तर स्वाभाविक आहे. हां, पण एक शब्द आहे माझा, संस्कार वर्ग हे माझं जे सेगमेंट आहे ते कायमस्वरूपी फ्री आणि फ्रीच राहणार आहे, त्यात काही वादच नाही. तर म्हणजे आजन्म ते माझ्याकडून फ्रीच असणार आहे, मी जिवंत आहे तोपर्यंत. सध्या आपण दर रविवारी घेत असतो तो, तर त्याच्यामध्ये मी आशाचंही ट्रेनिंग झालेलं आहे. सो आपण लेडीजसाठी पण एक हायजीनच्या दृष्टीने पण आपण त्याच्यातही आपण एक कॉन्सेप्ट घेऊ शकतो. तुम्ही म्हणाल आता <coughs> सॉरी की हे एवढं नॉलेज हिला एकटीला कसं, ही कुठे एवढी शिकायला गेली होती. ॲक्च्युली आपण ठरवून काही गोष्टी करत नाही. माझ्या बाबतीत तसंच झालं, कोणत्या गोष्टी ठरवून झाल्या नाहीत, बट कदाचित देवानं ठरवलं होतं की हे हे एक्सपिरियन्स हिला आले की समाजासाठी उपयोग असणारा किंवा कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, एक लोक म्हणतात टॉ टोनिंग छान आहे. सो कदाचित बऱ्याच सर्वसामान्य लोकांना याचा फायदा होणार असेल म्हणून मला असे अनुभव आले असतील आणि ते तुमच्या पुढं मांडताना मला खूप खूप आनंद होत आहे.
प्रसंग प्रत्येकाला येत असतात, अडचणी प्रत्येकाला येत असतात. जगावेगळ्या मलाही काय आलेलं नाही आहे, तुमच्यासारख्याच मलाही आल्या. मी पण दोनच पाय आहेत मला. ते म्हणतात ना, जे विजेते असतात ते कोणत्याही वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं करतात. म्हणजे काय, तुमचा दृष्टिकोन ठरवतो तुमचा पाथ काय ते. <laughs> चालत चालतंय मग तुम्हाला दम लागतो, तुम्ही व्हिडिओ बनवता, दम जाऊ द्या हो, विचार पडतायत का, काहीतरी तुमच्या संसारात हातभार लागतोय का, तुमच्या जीवनात माझ्या एखाद्या शब्दाचा जरी हातभार लागला तरी झाले जीवनाचे सार्थक, हो ना. तर आपलं चाललंय हळूहळू हळू, वन मॅन आर्मी आपली पळतीये. <laughs> माझं ड्रीम फार मोठी आहे, जे जे माझ्याकडे आहे ते ते मला द्यायचं आहे. आणि मग सोमवारी एक, मंगळवारी एक, असं प्रत्येक प्रत्येक दिवसाचं म्हणजे दर दिवसाला एक विषय असा डिवाईड केलेला आहे आपण. आणि त्याच्यामध्ये रविवार हा संस्कार वर्गांच्या वाट्याला आलेला आहे, लाईव्ह कॉन्सर्टच्या. तर अजून चालली माझी आखणी चालली आहे. म्हणजे उदाहरणार्थ कसं होणार की बाबा म्हणजे प्रेग्नन्सी, प्रेग्नंट लेडीज, परत बाळाचा वयोगट शून्य ते शून्य ते तीन साडेतीन वर्ष घ्या किंवा अडीच वर्षापर्यंतचं घ्या. अडीच वर्षानंतरचं अडीच वर्षानंतर ते एक सात सात वयोगटापर्यंत घ्या. मग त्यानंतर परत सात वर्षानंतर ते टीनेजर्सपर्यंतचा ग्रुप घेऊया आपण. असं असे शॉर्ट्स राहणार आहेत. सोबतच लेडीजसाठी पण राहणार आहेत काही कन्सर्ट, पॅरेंट्ससाठी पण आपण घेणार आहोत की बाबा मूल वाढवताना जे प्रश्न येतात मग तेव्हा स्किलफुली कसं त्यांना हँडल करायचं वगैरे. सध्या पॅरेंटिंग हा खूप पॅरेंटिंग हा खूप खूप महत्त्वाचा आणि काळजीचा विषय झाला आहे. साधी गोष्ट आहे, आमचे एक नातेवाईक आहेत, म्हणजे आता माझं कसं झालं, म्हणजे भावंड छोटी होती, माझी शेतात जायची, मग त्या छोट्या भावंडांना अगदी वरून आंघोळ म्हटलं तरी घालायला मम्मी आमच्या आंघोळ घालायची आणि मी वरून पाणी घालायचे. सो ते म्हणजे तो जो संस्कार आहे ॲटोमॅटिक शिकला गेला किंवा भावंडांना सांभाळणं, ते मातृत्व रुजवलं गेलेलं असल्यानं, मातृत्वाचा गुण रुजवला गेलेला असल्यानं लहान मुलांना सांभाळणं फार सोपं जातं.
तेच मी ते खेळण्यांच्या बाबतीत रविवारी आपल्याला बोलायचं होतं, पण माझी तब्येत अजिबात साथ देत नव्हती. सो मी पटकन उरकता घेतलं <laughs> आणि तो योग येईलच आता, रविवार जवळच आला. सो बरेच असे विषय आहेत जे विचार करायला लावण्यासारखे आहेत की मातृत्व रुजवणं ही जी संकल्पना आहे ती पूर्वापार होती आणि म्हणूनच मुलीला भातुकली दिली जात होती की त्याच्यामागं मानसिकता अशी नव्हती की तिला कमी दर्जाचं वगैरे असं काहीच नाही, की मातृत्व ही एक देणगी आहे, ती फक्त आणि फक्त स्त्री स्त्रीकडे आहे, ती जबाबदारी विश्वासानं स्त्रीकडं पेल दिलेली आहे. सो तीच ती पेलू शकते आणि म्हणून मातृत्वाची भावना, मातृत्व ही एक आनंदमय गोष्ट, एक जबाबदारी, तिच्या तिच्या तिचा जन्मच त्याच्यासाठी आहे ना, म्हणजे फिडिंग करणे किंवा बाळाला सांभाळणे हे तिनं आपसुकच शिकलं जावं, तिला ते सोपं जावं आणि म्हणून त्याच्या मागं ते कारण होतं की मुलींना बाहुली वगैरे देणं खेळायला, म्हणजे त्याच्यामागं असा कोणताही हेतू नव्हता की त्यांना वळण न लावणे वगैरे. मग तसंच काहीसं की आम्ही लहान असताना आमच्यावर तो संस्कार केला गेला, त्यामुळे भावंडांना सांभाळण्यामुळं आम्हाला वेगळं असं काही. आणि लग्नानंतर आमच्यात एक नातेवाईक आहेत, तर त्या मुलीला बाळ, ए बघ समोर आहे मंदिर, हे बघ की समोर आहे, हा अंजनी नगरचं गणपती मंदिर ना, अंजनी नगरचं गणपती मंदिर ना, हे बघ की समोर आहे, सरळ जा राईटलाच आहे. तर हा सगळा विषय आपला चालला होता की सांभाळणं. तर त्या म्हणे आमच्या मुलीला लहान मुलं सांभाळायची सवयच नाही, ग्रॅज्युएशन झालं आणि लग्न लागलं. हां, मला मौज वाटली मोठी. मी म्हटलं अहो बरोबर आहे, माझ्या मम्मी पप्पांनी मला दोन वर्षाचा कोर्स लावला होता. <laughs> आता ते काय शिकवण्याची गोष्ट आहे का लहान बाळ सांभाळणे? ठीक आहे, का कदाचित कोणत्या तरी चांग एखादी चांगली गोष्ट तिला जास्त येत असेल त्या मुलीला, पण बाळ सांभाळणं येणे ही एक स्त्री सुलभ गोष्ट आहे. म्हणजे ते आपसुक येणं आहे, येणं येणं आहे. आणि हे फक्त त्या त्या मुलीचं जाऊ दे, ती नातेवाईकांच्यातली राहिली, पण मॅक्झिमम मुलींना हाच प्रॉब्लेम आहे आत्ताच्या. कारण बघते मी, हां, त्याला फटके देत बसतात आणि त्याला कळत असतं बा लहान बाळ काय आहे ते, मग त्याला कळत नाही का, असं नाही का, असं नसतं. मग हे कळण्यासाठी तिला भातुकली द्यायला पाहिजे होती, तर त्याचा उपयोग आहे. बऱ्याच डीप गोष्टींच्यावर आपण रविवारी बोलूया. मला वाटते हा महिना आपला असाच जाईल अजून सॉर्ट आउट करण्यामध्ये, आणि मग नंतर प्रत्येक दिवसाला एक विषय आपण घेऊन असं तर रविवारी तर आहेच आपला संस्कार वर्गाचं, फ्रीमध्येच घेऊया आपण त्या ला लाईव्हला. आणि भरपूर प्रच असा चांगला असा प्रतिसाद येत आहे. त्यामुळं त्याच्या बाबतीत ही जी जागरूकता चाललेली आहे आपली समाजामध्ये, तर त्याचा बराचसाच फायदा होणार आहे आपल्या येणाऱ्या तरुण पिढीला. आणि आपलं जे ड्रीम आहे तर ते ड्रीम पूर्णत्वास नेण्यास अशी या प्रकारे सुरुवात होत आहे. त्याचा मला फार फार आनंद होतो की ह्या गोष्टी आपण ह्या अशा प्रकारेही करू शकतोय. आणि मी तुम्हाला खरं नाही वाटणार की हे व्हिडिओ बनवणे म्हणजे माझ्याकडे असा स्पेशल वेळही नसतो की चला आता बसा निवांत बसा व्हिडिओ. रस्त्याने अक्षरशः जाता येता बनवते ते व्हिडिओ माझे, की कुठला मेकअप नाही काही नाही, हे हे जर उमटलेलं आहे, आजारातून उठले मी, चाललाय आपला व्हिडिओ, काय येतील ते येतील व्ह्यू, पन्नास साठ सत्तरपर्यंत व्ह्यू येतात. ज्यांना जाणवतं ना आवर्जून ऐकतात, आवर्जून ऐकतात व्हिडिओ, की त्यांना काहीतरी पटतं. मग मुलींनाच फक्त माऊली का दिली, मुलांना का नाही द्यायची? द्या ना. मी कधी म्हटलं देऊ नका. आपण जेव्हा आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही भांडीकुंडीमध्ये ना आम्ही खेळायचो, तर कुणीतरी एक नवरा असायचा त्याच्यामध्ये, मग मुलीमध्येच हा. आणि मग मग एक मुलाची भूमिका, मग तो कामावर जाणार वगैरे, अशा त्या कन्सेप्ट होत्या. आता आत्ताच्या ह्या भातुकलीच्या मुलांमध्ये कळू दे ना त्यांनाही, त्यांच्या कन्सेप्ट बदलतील ना. काय बदलतील त्यांच्या कन्सेप्ट? ते म्हणतील अरे हां जॉबला जायचंय, पाळणाघरात ठेवूया बाळाला आपण, हां आजीजवळ ठेवूया आपण. त्या आजीनं काय मगता घेतलाय का तुमचं बाळ सांभाळायचा? नाहीच ना. तिनं तुम्हाला वाढवलं बस की, अजून तुमची मुलंही सांभाळायचा काय संबंध आहे? तुम्हाला बाळ हवं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न झाला ना. मग ते आजी आजोबांच्या गळ्यात मगता कशाला? तुम्हाला कसं तरी लहानाचं मोठं केलेलं असतं तरी ह्याच्या त्याच्याकडे देऊन तुम्हाला, आणि त्यात आणखी तुम्हाला तुमची मुलं स्पेशल सांभाळायला त्यांच्यात तेवढाच त्यांच्याकडून तुम्ही अपेक्षाच करू नका ना, का करावी, बरोबर ना? हा मुद्दा आहे. असं बऱ्याचशाच गोष्टींच्यावर बोलायचं, पण ती पावसामुळे काही संधी येत नाही आहे. Let's see की रविवारी आपल्याला बोलता आलं तर आपण बऱ्याच गोष्टींच्यावर बोलूया. आता पोहोचलो घरी बघा, ठीक आहे, बोलूया आपण. बाय.